सुप्रभात मंडळी, कसे आहात? मजेत ना? असेच मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. वाजले आहेत सकाळचे 6:30 आणि मी आणि अक्षय नेरुरकर आम्ही चाललो आहोत ते टर्टल फेस्टिवलला मुणगे येथे. आणि कुठे एक्झॅक्टली भरवलं आहे, काय आहे, संपूर्ण माहिती देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. ॲक्च्युली मला तिथे ड्रोन शॉटसाठी इन्व्हाइट केलेलं आहे, पण अगर जर आपण ड्रोन शॉटसाठी जातोच आहोत तर एक व्लॉग पण बनवू, जेणेकरून ही जी माहिती आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, हेच आमचं इंटेन्शन आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आपण आलो आहोत ते मुणगे गावातील आडवळवाडी येथे आणि हा संपूर्ण कार्यक्रम आहे. शूट चालू आहे इथे. हा बघा. कोणी भरवलं आहे आणि कोण कोण अतिथी येणार आहेत सगळ्यांची नावं या ठिकाणी. तर या मेन गेटमधनं आपल्याला आतमध्ये जायचं आहे टुवर्ड समुद्राच्या दिशेने. फार सुंदर व्यवस्था इथे केलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी असे बोर्ड्स आहेत. थोडं पुढे आल्यानंतर ऑलिव्ह रिडले कासवांची सर्वसाधारण माहिती इथे दिलेली आहे. पुढे जाऊन आपल्याला मिळणारच आहे आणि माहिती देखील तुम्ही वाचून घ्या. ओके, चला. आपल्याबरोबर अक्षय नेरुरकर.
कसं वाटतं Akshay Nerurkar as a vlogger म्हणून की आपल्या जिल्ह्यामध्ये असा चांगला कार्यक्रम होतोय?
चांगला कार्यक्रम होतोय, त्याचं एक समाधान आहे आधी मोठा म्हणजे संवर्धन आपण करतो सिंधुदुर्गात ह्या ऑलिव्ह रिडलेचा, ह्या एक मोठा समाधान आहे.
नक्कीच.
आणि त्यासाठीच इकडे पर्यटकांची गर्दी आपल्या कमी दिसतली, कारण अंडी घालूसाठी ह्या बीचचो म्हणजे ह्या बीचवर कासव येतात त्यामुळे.
दादा तुझे सबस्क्रायबर.
हो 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 बरोबर,
तर त्यामुळे नक्कीच कार्यक्रम ह्यो खूप चांगलो आणि असोच कार्यक्रम आपल्या सिंधुदुर्गात होईत राहावा पाहिजे.
नक्कीच. तर असा हा संपूर्ण सुंदर बीच आणि या बीचवर इथे या ठिकाणी अरेंजमेंट केली आहे ती म्हणजे इथे जे मान्यवर येणार आहेत त्यांचं स्वागत करण्यासाठी हा चांगला एक पेंडॉल उभा केलेला आहे आणि या ठिकाणी हॅचरी आहे. सो हॅचरीची आपण पहिली माहिती जाणून घेऊया. तर आपल्याबरोबर अजित भाऊ रासमदादा आहेत, स्वतः ते कासव मित्र आहेत आणि आता आपण हॅचरीमध्ये उभे आहोत, बरोबर ना?
हो, बरोबर.
स्वागत आहे तुमचं Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
थोडक्यात मला या हॅचरीबद्दलची माहिती हवी आहे. कासव कधी येतो, कशा प्रकारे अंडी घालतो आणि तुमचं याच्याकडे नोटिंग असतं का?
नोटिंग असते. कासव सर्वसाधारण डिसेंबर महिन्यापासून की नाही हां सुरुवात करतो, पार पार मार्चपर्यंत, अखेरपर्यंत.
अच्छा, ओके. अच्छा, डिसेंबर टू मार्चपर्यंत अंडी घालण्याचं काम चालतं.
मार्च अंडी घालायचं काम करतो. आणि हां ती या ठिकाणी अंडी आणल्याच्या नंतर ती सर्व पिल्लं बाहेर येण्यास जास्त जर उष्णता असेल तर ते 40-45 दिवसापर्यंत येतात आणि उष्णता जर कमी जर असेल तर 50 ते 55 दिवस घेतात.
ओके. अच्छा अच्छा अच्छा, ओके.
हां
आणि आता तुमची तारीख अशी तुम्हाला एक टेंटेटिव्ह माहिती असं की या तारखेला ही अंडी घातल्यानंतर या तारखेला ही पिल्लं बाहेर येणार करून, असं काही अंदाज असतो तुम्हाला आणि बरोबर त्याच वेळेला ती पिल्लं बाहेर येतात.
हां हो हो, त्याच वेळेला येतात, बाहेर येतात.
मग कासव जेव्हा आता इथे आपण बघतोय ही वेगवेगळी तुम्ही इथे नोटिंग करून ठेवलेलं आहे, जसं की इथे घरटे क्रमांक 15, नेस्टिंग तारीख म्हणजे ज्या वेळेला ते तिने अंडे घातलं ते, आणि अंदाजित तारीख 25 तारीख आहे बाहेर येण्याचं.
हो हो, 15 बरोबर आहे ते. हां हां हां, 25 तारीख आहे बाहेर येते.
मग बरोबर ह्याच्या खालीच ती त्यांनी अंडी घातलेली असेल.
हां हां, अंडी घातलेली म्हणजे स्थलांतरित केलेली आहेत घरटी.
बरं, अच्छा,
या ठिकाणी समुद्र कासवाने अंडी घातलेली नाहीत ह्या जागेवरती, ही स्थलांतर केलेली आहेत.
ओके, अच्छा अच्छा, म्हणजे ती अंडी व्यवस्थित राहावी, त्याला कुठेही धोका होऊ नये म्हणून तुम्ही स्थलांतरित केली आहेत.
हां हां, 4 किलोमीटर अंतरावरसून हां स्थलांतर केलेले आहेत. म्हणजे हां,
ओके, आणि आपण ह्याला हॅचरी म्हणतो. आणि आजूबाजूला हे संरक्षण म्हणजे इतर प्राण्यांपासून संरक्षण होण्यासाठी तुम्ही हे संपूर्ण कुंपण केलेलं आहे.
एक हां कुंपण केलेलं आहे.
ओके, आणि ह्याच्याकडनं तुम्हाला शासनाकडनं काही हे मिळतं का?
हे मी जवळजवळ शासनाकडून मिळतं मानधन, पण हे मी 2009 सालपासून करतो.
ओके,
मी आणि माझे सहकारी मित्र नंदू महाजन सुरुवातीला, नंतर माझे भाऊ अरुण रसम, देवीदास बोरकर, निलेश महाजन, हां, हे आम्ही 5 जण करायचे.
अच्छा, ओके, अच्छा. शासन तुम्हाला या सगळ्या गोष्टींमध्ये मदत करते, मानधन देत आहे.
हां, मानधन देत. हां हां,
ओके, सो खूप खूप धन्यवाद, खूप छान छान माहिती तुमच्याकडनं मिळाली. Thank you so much.
धन्यवाद, नमस्कार.
एक विनंती राहील, कृपया स्टेजच्या डाव्या बाजूला म्हणजे ज्या ठिकाणी स्क्रीन लावलेली आहे त्या ठिकाणी कृपया येऊन संपर्क करायचा आहे.
तर जे मान्यवर आले आहेत त्यांच्या हस्ते आता हे जे कासवांची पिल्लं जी अंड्यातनं आता बाहेर आलेली आहे, ती अंड्यातनं बाहेर आल्यानंतर 2 तासाच्या कालावधीमध्ये पाण्यात सोडायची असतात समुद्रामध्ये.
कासव मित्र जे आहेत त्यांना अगदी आदरपूर्वक विनंती आहे.
तर आता तो पहिला इव्हेंट होईल.
तांबर्डे, मिठबाव या गावातून आलेले सर्व कासव मित्र जे आहेत त्यांना विनंती राहील कृपया.
पहिली ही पिल्लं समुद्रात सोडली जातील. तर मित्रांनो, हे जे समोर आपल्याला वाळू शिल्प दिसतंय, या वाळू शिल्पाचे शिल्पकार आपल्या बरोबर आहेत. दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. थोडक्यात तुमची माहिती जाणून घ्यायला आम्हाला नक्कीच आवडेल.
नमस्कार, माझं नाव रविराज चिपकर, आरवली सोनसुरे, वेंगुर्ला. मी ह्या ठिकाणी वाळूशिल्प जे साकारलेले आहे हे कासव महोत्सवानिमित्त हे एक वाळूशिल्प, सुंदर असं वाळूशिल्प साकारलेलं आहे. यामध्ये एक मोठं कासव दाखवलं आहे आणि त्याच्यामध्ये अंडी आणि त्या अंड्यातनं जे कासवं समुद्राकडे जातात. यापूर्वी मी इंटरनॅशनल आर्ट फेस्टिवल उडीसा येथे माझं सिलेक्शन झालं होतं महाराष्ट्रामधून.
अच्छा, खूप सुंदर, खूप सुंदर.
आणि जे काही हे होतात, उत्सव होतात वगैरे त्यावेळी मी आमच्या समुद्रकिनारी बरीचशी वाळूशिल्प साकारतो.
अच्छा,
त्यामध्ये कोण नेते असतील नाहीतर उत्सव आपले सण असतील त्या आधारे मी वाळूशिल्प वगैरे साकारतो.
बरोबर. अच्छा, मग ही जर वाळूशिल्प आमच्याकडे समजा किंवा इतर गावांमध्ये काही उत्सव महोत्सव असतील आणि त्यावेळेला जर अशी वाळूशिल्प साकारायची असतील तर तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही सांगू शकता?
माझा नंबर आहे 9130276961.
ओके, सो खूप खूप धन्यवाद. खूप छान माहिती तुमच्याकडनं मिळाली. नक्कीच ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल अशी आशा करूया. तुम्हाला आणि तुमच्या या संपूर्ण कलेला Malvani live परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव मोहन दत्तात्रय उपाध्ये. मी सध्या कांदळवन प्रतिष्ठान येथे सहाय्यक संशोधक म्हणून काम करतोय आणि आत्ता मी आहे मुणगे येथे असलेल्या 2025चा समुद्री कासव महोत्सव या निमित्ताने मी ह्या किनाऱ्यावरती आलो आहे. तर इथले किनारे आपले महाराष्ट्राचे सगळे संपन्न आहेत, परंतु किनाऱ्यावरती सध्याच्या काळामध्ये आपल्याला जे कचऱ्याचं साम्राज्य दिसतं, कारण जर किनाऱ्यांवरती कचरा असला तर मादी कासव वाळूत बाहेर येऊन वाळूत एक खड्डा करून अंडी घालते आणि अशा वेळेला तो जर कचरा वाळूमध्ये तिला सापडला तर अशा वेळेला तिला घरटी घालताना किंवा अंडी तिथे सोडताना खूप अडचण येते. त्याच्यामुळे आपले किनारे जर समृद्ध ठेवायचे असतील तर थोडंसं आपल्या प्लास्टिकच्या कचऱ्यावरती आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर गावकऱ्यांच्या सहकार्याने आपण सगळ्यांनी मिळून किनारा स्वच्छता अभियान राबवलं पाहिजे आणि जी मुलगी आपल्याकडे आपल्या माहेरपणाला येते तिच्या पुढच्या पिढीला जन्माला घालायला तिला थोडंसं आपण मदत करणं गरजेचं आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, आता मगाशी तुम्ही जे व्यासपीठावरचा कार्यक्रम पाहिला, या ठिकाणी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केलं. त्याचप्रमाणे कासव संवर्धनाविषयी थोडक्यात माहिती देखील देण्यात आली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे कासवप्रेमी आहेत, जे प्राणीप्रेमी आहेत, जे कासव संवर्धन करण्यास शासनाला मदत करतात, या सगळ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यासाठी बिग थम्सअप या सर्वांसाठी. आता पुन्हा एकदा जी काही पिल्लं आहेत, जी आता 2 तासा अगोदर जन्मास आलेली आहेत, त्यांना नैसर्गिक अधिवासात सोडणार आहेत.
हॅलो. उर्वरित जी नवजात पिल्ल आहेत त्यांना नैसर्गिक त्यांच्या अधिवासात आपण सोडत आहोत.
मगाशी जेव्हा हा कार्यक्रम चालू होता तेव्हा आपण ड्रोन शॉट घेत होतो.
त्यामुळे ज्यांना ते पाहायचं असेल, अनुभवायचं असेल
आता नक्कीच आपण हे सगळं जवळून पाहूया.
तर त्यांना विनंती राहील समुद्रकिनारी.
तर मित्रांनो, मगाशी ज्या ठिकाणी आपण सत्कार बघितला, जो सत्कार जे कासवप्रेमी आहेत, कासव संवर्धक आहेत, त्यांचा खूप बहुमूल्य वाटा या सगळ्या गोष्टींमध्ये आहे. ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि खूप चांगलं काम तुम्ही सर्वजण करता आहात. थोडक्यात आपण सगळ्यांची नावं जाणून घेऊया. तुमच्यापासून सुरुवात करूया.
निलेश महाजन, मुणगे.
गाव?
दीपक राणे, मुणगे.
राजाराम सावंत मुणगे.
अशोक सावंत, मुणगे.
सुभाष सावंत मुणगे. श्यामसुंदर लब्धे, मुणगे.
सुरेश मांजरेकर, मुणगे.
तर ही सगळी जी मंडळी ही याच स्थानिक मंडळी आहेत, याच गावातली आहेत. तुम्हाला संपूर्ण तुमच्या या टीमला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तर मित्रांनो, हा सगळा डोलारा उभा करण्यासाठी, हा इव्हेंट सक्सेसफुल करण्यासाठी आडवळवाडी मुणगे गावाची जी आडवळवाडी आहे, जे ग्रामस्थ आहेत किंवा मुणगे गावातले जे ग्रामस्थ आहेत त्यांनी बहुमोल त्यांचा वाटा आहे या सगळ्या गोष्टीमध्ये. त्यांच्यासाठी देखील बिग थम्सअप, कारण स्थानिक लोकांचा सहभाग यामध्ये असणं तितकाच महत्त्वाचं आहे. आणि खरंच ही जी स्थानिक आहेत त्यांचा चांगला सहभाग या सर्व कार्यक्रमासाठी या ठिकाणी आहे. आणि आता जे माणसं आलेली आहेत, जे निमंत्रक आलेले आहेत, ग्रामस्थ असतील, पर्यटक असतील, त्यांच्यासाठी अल्पोपहाराची व्यवस्था देखील या ठिकाणी केली गेली आहे आणि व्यवस्थित लाईनीत उभं राहून या अल्पोपहाराचा लाभ आता सर्वजण घेत आहेत. नमस्कार निलेश दादा, निलेश महाजन आपल्याबरोबर आहेत. निलेश दादा, आता हे जे हॅचिंग आजच्या दिवशी झालं, पिल्लं बाहेर आली आणि ती आता आपण निसर्गाच्या अधिवासात सोडली, पण या महोत्सवाला सगळ्यांनाच उपस्थित राहता येत नाही, कारण का त्यावेळेला ते पर्यटक येतात नाही येत आणि ज्यांना माहिती असेल ती लोकं या ठिकाणी येतात. पण जर कोणाला याबद्दलची माहिती जाणून घ्यायची असेल किंवा जेव्हा आपण ही निसर्गाच्या अधिवासात पिल्लांना सोडतो त्यावेळेला जर उपस्थित राहायची असेल तर त्याची माहिती कुठून आपल्याला मिळू शकते?
कसं आहे, आता हे पिल्ला जी ठेवलेली आहेत त्यांचं आता ठराविक आता काळ म्हणजे 40 ते 51 दिवसानंतर ती पिल्लं बाहेर येतात आणि ती ज्यावेळी बाहेर येतात त्यावेळी वनाधिकारी जे असतात त्यांना, मेन जे साहेब आहेत त्यांना आम्ही सांगितलं जातं की या दिवसाला पिल्लं आलेली आहेत तर कसं काय करणार.
बरोबर. अच्छा,
मग ते वनाधिकारी तुम्हाला टायमिंग देतात, कसं सकाळी दुपारी येणार काय तो.
ओके
मग त्यानुसार ते आल्याच्या नंतर त्यांच्या हस्ते ते व्हिडिओ वगैरे करून ते समुद्रात मग पिल्लांना सोडतो आम्ही.
ओके. मग तुम्हाला ह्याची तारीख माहिती असते?
तारीख मिनिमम असं ना, आम्हीच म्हणजे जी कासवांच्या पिल्लांचं ठरलेलं आहे 40 ते 51 दिवसानंतर पिल्लं बाहेर येणार.
बरोबर.
मग त्या टाईमनुसार मग आम्ही तयारीत असतो, म्हणजे 51 दिवसांनी मग ते बघावी लागतात घरटी रोजच्या प्रमाणे. जर पिल्लं बाहेर आली तर मग वनाधिकाऱ्यांशी संवाद साधून मग त्यांना विचारतो, मग ते त्यावेळी हजर राहतात.
ओके. अच्छा, म्हणजे जर बाय लक चान्स तुम्ही जर या ठिकाणी या समुद्रकिनारीवर उभे असाल किंवा पर्यटनासाठी आला असाल तरच तुम्हाला याची संधी मिळू शकते, कारण का कुठेही हे निश्चित नसतं की कधी पिल्लं सोडली जातील.
हां, संधी मिळू शकते. नाही नाही, 51 दिवसानंतर जी पिल्लांचा ठराविक त्यांचा काळ असतो त्या काळानंतर बाहेर येतात.
ओके.
त्याच वेळी तो समजा कोण आले असेल तर त्या टाईमला भेटलं तर भेटतात, काही जणांचा चान्स मिळतो तो.
अच्छा अच्छा. सो खूप खूप धन्यवाद, खूप चांगली माहिती तुम्ही दिली.
धन्यवाद धन्यवाद.
तर मित्रांनो, हा कासव महोत्सव तुम्ही पाहिला. याच्यात ज्या डेट्स असतात त्या आमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत नाहीत, त्यामुळे हा उत्सव कधी होणार, काय होणार याची माहिती आम्हाला तुम्हाला देता येत नाही, ही थोडीशी खंत आहे. पण नक्कीच या पुढे जर असे कासव महोत्सव भरवले जातीलच सिंधुदुर्गामध्ये, कारण का मगाशी जी माहिती घेतली ती हा कासव महोत्सव पहिल्यांदा नाही तर या अगोदर देखील बरेच ठिकाणी असे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कासव महोत्सव याआधी झालेले आहेत. आमच्याकडे जशी जशी माहिती येईल तशी आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून असेल किंवा इंस्टाग्रामच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. नक्की या सगळ्या महोत्सवाला उपस्थित राहा, कारण का या ज्या गोष्टी आहेत, दुर्मिळ गोष्टी आहेत, त्या सहसा सगळ्यांना बघायला मिळत नाहीत किंवा अनुभवायला मिळत नाहीत. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.